मंत्री Chandrakant Patil आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या चंद्रकांत पाटलांच्या व्हिडिओमुळे नव्या वादाची शक्यता निर्माण झाली आहे. कुख्यात गुंड गजानन मारणे यांना मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री Chandrakant Patil यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. गजानन मारणे हा पुण्यामधल्या कोथरूड भागात वास्तव्याला असतो आणि Chandrakant Patil हे कोथरूडचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा कोथरूडमधून निवडणूक लढवण्यासाठी पाटील यांची आता तयारी सुरू आहे. मात्र गजानन मारणेनं चंद्रकांत पाटलांचा केलेल्या सत्काराचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. या आधी पार्थ पवार, निलेश लंके यांनीही गजा मारणेची भेट घेतली होती, तेव्हा मोठी टीका राजकीय वर्तुळातून आणि अनेक ठिकाणून झाली होती. त्यामुळे आता Chandrakant Patil अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि याच संदर्भात पुण्यातल्या या घडामोडींसंदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या बरोबर आहेत. निलेश, आपण दोन महत्त्वाच्या पुण्यामधल्या या घडामोडी दाखवल्या. एकतर पुण्यामध्ये दहशत माजवण्याचा एक प्रकारे अरण्येश्वरमध्ये प्रयत्न झाला, गाड्यांची तोडफोड झाली आणि दुसरीकडे पुण्यामध्ये अशा प्रकारे घटना होत असताना, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना मंत्री Chandrakant Patil मात्र एका गुंडाकडून सत्कार स्वीकारताना दिसतात. कशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या घटना आपण जोडू शकतो? तसंच आणखी एक महत्त्वाच्या बातमीची आठवण करून देते, पुण्यामध्ये महिलांवरच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली, त्याचाही डेटा आता आलेला आहे.
ही मशीन 1 तास, ही 2 तास.
खरं तर एक म्हण आहे खादी आणि खाकी, या गोष्टीवर आपण फोकस करूयात, कारण काही दिवसांपासून पुण्यामध्ये सातत्याने कायदा सुव्यवस्था आहे तो बिघडत चाललाय का असा प्रश्न निर्माण होतोय. दहीहंडीच्या निमित्ताने Chandrakant Patil आहेत ते गुंड Gaja Marne यांचे शुभेच्छा घेतात, तर दुसरीकडे पुण्यामध्ये एवढ्या 2 महिन्यामध्ये जवळपास 286 बाललैंगिक अत्याचाराच्या घटना आहेत त्या नोंद झालेल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये कोयता गँग. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर पोलीस आणि राजकारणी हे कुठेतरी कमी पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विशेष करून Gaja Marne जो पुण्यातला नामांकित गुंड आहे, खरं तर त्याच्यावर 24 प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचं सातत्याने जे मंत्री आहेत किंवा राजकारणी आहेत त्यांच्यासोबत वावरणं आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेष करून इलेक्शनच्या तोंडावर हे जे गुंड आहेत आणि जे इथले स्थानिक नेते आहेत ते एकमेकांना भेटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गजा मारणेंबाबत बोलायचं झालं तर निलेश लंके असतील किंवा पार्थ पवार असतील, तेही त्यांच्या भेटीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता.
होय,
आणि आता Chandrakant Patil हे दहीहंडी निमित्त एकत्र कार्यक्रमात असताना कोथरूडमध्ये ते एक कार्यक्रमामध्ये भेटले, त्यांचाही आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एकूण जर पाहिलं तर पुण्यामध्ये कायदा व्यवस्था बिघडत चाललाय का असा प्रश्न निर्माण होतोय. दुसरे एकीकडे कोयटा गँगचा दहशत असेल तर गाड्या फोडण्याचा प्रकार असेल तर मंत्र्यांचं गुंडांना भेटणं प्रकरण असेल, हे जर बघितलं तर कुठेतरी पुण्यातलं जे सुसंस्कृत Pune, विद्येचं माहेरघर Pune म्हणलं जातं, त्याला कुठेतरी काळिंबा फासतोय का असा या ठिकाणी सवाल उपस्थित होतोय. खरं तर आज रात्री म्हणजे आज सकाळी अरण्येश्वर परिसरामध्ये काही टोळक्यांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. दहशत माजवण्याच्या हेतूने या परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड केली आहे. तर दुसरीकडे अल्पवयीन मुलं आहेत ते कोयता घेऊन दहशत माजवत आहे. त्यामुळे पुण्यामध्ये नेमकं चाललंय काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. विशेष करून पुण्याचे जे मंत्री आहेत Chandrakant Patil, त्यांचा धाक या पुण्यावर राहिला नाही असं आपल्याला पाहायला मिळतंय. अनुपमा.
खरं निलेश, खूप महत्त्वाचे मुद्दे आपण यामुळे उपस्थित केलेले आहेत. तुम्ही म्हटला तसं खाकी आणि वर्दी दोन्ही कमी पडतात का, अशा प्रकारे ह्या घटना घडू लागलेल्या आहेत. खरं तर ह्या खूप प्रातिनिधिक घटना आपण दाखवल्या ज्या ताज्या घडामोडी आहेत.
Zee 24 taas.